सरकारच्या 100 दिवसांच्या कामांचा निकाल जाहीर झालाय आणि अदिती तटकरेंचा महिला आणि बालविकास विभाग सर्वोत्तम ठरलाय. अदिती तटकरेंच्या खात्याला 80% गुण मिळालेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला 77.95% गुण मिळालेत आणि त्यासह तो द्वितीय क्रमांकावरती आहे. तर माणिकराव कोकाटेंच्या कृषी विभागाला 66.15% गुण मिळालेत आणि तो दुसऱ्या स्थानावर आहे. ग्रामविकास विभाग हा चौथ्या स्थानावर आहे. परिवहन आणि बंदरे विभाग पाचव्या स्थानावर आहे. त्याचबरोबर सरकारच्या 100 दिवसातल्या या संपूर्ण आढाव्यामध्ये चंद्रपूरचे जिल्हाधिकारी हे सर्वोत्तम ठरवण्यात आले. चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 100 पैकी 84.29% गुण आहेत. त्यानंतर कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 81.14% गुण आहेत आणि ते द्वितीय क्रमांकावरती आहेत. जळगावचे जिल्हाधिकारी हे 80.86% तृतीय स्थानी आहेत. अकोल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना चौथ्या क्रमांकाचे गुण मिळालेत आणि नांदेडचे जिल्हाधिकारी पाचव्या क्रमांकावर आहेत. आपले प्रतिनिधी राजू सोनावणे आपल्याला या संपूर्ण आढाव्याबद्दल तपशीलवार माहिती देतील. राजू, 100 दिवसांच्या कामांचा हा निकाल जो आहे तो अत्यंत तपशीलवार लावण्यात आलेला आहे आणि विविध विभागांमध्ये लावण्यात आलेला आहे, त्याबद्दल कशी माहिती देऊ शकाल तुम्ही आम्हाला?
अगदी पाहतोय आपण, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सूत्र हातात घेतल्यानंतर जे आहे ते सर्वात आधी जर कुठलं काम केलं होतं तर सर्वात आधी घोषणा केली होती, 100 दिवसांचा आढावा घेतला होता, प्रत्येक विभागाचा सह्याद्री अतिथीगृहावरती जे आहे ते आढावा घेतला होता आणि त्याचा निकाल आज 1 मे maharashtra दिनी जो आहे तो घोषित केलेला आहे. आणि यामध्ये पाहतोय आपण का 5 विभाग जे आहे ते सर्वोत्तम आहे. त्यामध्ये सर्वात पहिला विभाग जो आहे तो महिला व बालविकास आहे, जो राष्ट्रवादी आदिती तटकरे यांच्याकडे आहे, याला 80 गुण मिळालेला आहे. या विभागाची आपण पाहतोय का सगळ्यात लोकप्रिय योजना होती ते लाडकी बहीण. आपण पाहिलं तर खरं तर विधानसभेमध्ये गेम चेंजर जी आहे ती ही योजना ठरलेली होती. पहिला क्रमांक मिळालेला आहे. दुसरा क्रमांक आहे सार्वजनिक बांधकाम विभाग जो भाजपकडे आहे, 77.95% त्याला मार्क्स दिलेले आहे, ते शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे हा विभाग आहे. तिसरा क्रमांक आपण पाहिला तर कृषी विभाग आहे, माणिकराव कोकाटे जे राष्ट्रवादीचे मंत्री आहेत त्यांना 66.15% जे आहे ते मार्क मिळाले आपल्याला पाहायला मिळतात. ग्रामविकास विभाग आहे, या ग्रामविकास विभागाकडे आपण पाहतोय की जयकुमार गोरे भाजपचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे हा विभाग आहे आणि त्यांना जर आपण पाहिलं तर 63.85% मार्क्स मिळाले आहे. आणि पाचवा क्रमांक जो आहे तो परिवहन व बंदरे हा एकत्रित आहे. परिवहन मंत्री शिवसेनेचे प्रताप सरनाईक आहे आणि बंदरे हे भाजपचे मंत्री नितेश राणे यांच्याकडे आहे. यांना मिळून जे आहेत ते 61.28 टक्के गुण मिळाले आपल्याला पाहायला मिळतात. आणि यामध्ये आपण पाहतोय की भाजपचे सर्वाधिक म्हणजे जवळपास 3 विभाग जे आहेत ते वरती आहेत, राष्ट्रवादी 2 आणि शिवसेना 1 अशा प्रकारचं जे आहे ते याला गुण मिळालेले आहेत. आणि जर एकूण आकडेवारी जर आपण पाहिलं तर एकूण 48 विभाग आहे आणि त्यामध्ये जी काही जबाबदारी होती त्याची संपूर्णपणे कार्यवाही पूर्णत्वाकडे नेणारे 100% विभाग जर पाहिले तर 12 विभाग आहेत. 80 ते 90% पूर्णत्वाकडे जाणारे 18 विभाग आहेत. 60 ते 79% 10 विभाग आहेत आणि 60 पर्यंत जे आहेत ते 8 विभाग आहेत. असे 48 विभाग जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. जसे विभागांची संपूर्णपणे ही जमवाजमव आणि बेरीज केलेली आहे, तशीच आपल्याला काही महत्त्वाचे अधिकारी जे आहेत त्यांची सुद्धा नावाची घोषणा केलेली आहे. खरं तर आपण पाहतोय की सर्वोत्तम जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्यामध्ये चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांना 84.29% जे आहे ते गुण मिळालेले पाहायला मिळतात. सर्वोत्तम जिल्हा जे अधिकारी आहेत म्हणून त्यांची या ठिकाणी घोषणा झालेली आहे. त्याचप्रमाणे 2 नंबरला कोल्हापूर आहेत, अमोल येडगे आहेत, 81.14 आहेत. जळगावचा जिल्हाधिकाऱ्यांचा नंबर 3 नंबरला आहे. 4 नंबरला अकोला अजित कुंभार यांचा आहे आणि 5वा नंबर जर पाहिला आपण तर नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना 66.86 जे आहे ते गुण या आढाव्यामध्ये मिळाले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहिलं की पोलीस विभागाचं सुद्धा या ठिकाणी मूल्यमापन केलेलं होतं आणि सर्वाधिक सर्वोत्तम पोलीस अधीक्षक जर पाहिलं आपण तर तो पालघरला मान मिळालेला आहे. 90.29% जे आहे ते गुण आहेत बाळासाहेब पाटील यांना मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. 2 नंबरला आपण पाहतोय गडचिरोली पोलीस अधीक्षक आहेत, 3 नंबरला नागपूर ग्रामीण आहेत, 4 नंबरला आपण पाहिलं तर जळगाव आहे आणि 5 नंबरला सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांचा नंबर लागलेला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे काही आयुक्त आणि संचालक यांच्या सुद्धा कामांचं जे आहे ते मूल्यमापन केलेलं होतं. खरं तर हे मूल्यमापन करत असताना फाईल्स किती पेंडिंग आहेत, कुठले नवीन निर्णय घेतलेले आहेत, पूर्णत्वास किती नेलेले आहेत, लोकांचे प्रश्न किती सोडवले आहेत, सगळ्या बाबी ज्या आहेत त्या विचारात घेतलेल्या होत्या. म्हणून आपण पाहिलं की सर्वोत्तम आयुक्त आणि संचालक जर पाहिलं तर तंत्र शिक्षण यांचा सर्वाधिक आपल्याला 1 नंबर मिळालेला पाहायला मिळतो. 77.43 मार्क जे आहे ते अभय वाघ यांना मिळालेले आहेत. आयुक्त जमावबंदी यांना 72.76% जे आहे ते मार्क्स मिळाले आहे. कमलाकर हट्टेकर यांचं नाव आहे. आदिवासी विकास आयुक्त जे आहेत त्यांना सुद्धा
नक्कीच राजू, एकंदरीतच अत्यंत तपशीलवार अशा पद्धतीने हा संपूर्ण निकाल लावण्यात आलेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.